दुबईला जाण्यासाठी पारपत्रची प्रक्रिया पार पाडण्यासाठी सुधीर आणि मयत स्नेहा दाभिलकर हे रविवारी दुपारी डोंबिवली पूर्वेतील MIDC कार्यालयात पारपत्र कामासाठी गेले होते. दुपारी तिथून परतत असताना पंडित दीनदयाळ रस्त्याने येत असताना या रस्त्याच्या अरुंद रस्त्यावर समोरून मोठा मालवाहू डंपर आला. रस्त्याच्या दुतर्फा चारचाकी वाहने आणि समोरून डंपर येतोय म्हणून सुधीर यांनी आपली दुचाकी थोडी हळू करून बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात त्यांना डंपरची धडक बसली. दुचाकीच्या पाठीमागे बसलेली पत्नी स्नेहा डंपरच्या चाकाखाली येऊन जागीच मरण पावली. गंभीर जखमी स्नेहा यांना तातडीनं पालिकेच्या शास्त्री नगर रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. विष्णुनगर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. डंपर चालकाला अटक केली. या घटनेनं दाभिलकर कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. मानकोली पुलावरून धावणाऱ्या वाहनांची संख्या वाढली आहे. त्यामुळे दीनदयाळ रस्त्यावरील वाहन संख्या वाढली आहे. वाढत्या वाहनांच्या तुलनेत दीनदयाळ रोड वाहनांसाठी अपुरा पडत आहे. त्यामधून ही दुर्घटना घडल्याचे स्थानिक व्यापारी आणि रहिवाशांनी सांगितलंय. स्नेहा सुधीर दाभिलकर वयवर्ष 52 असे डंपरखाली मरण पावलेल्या महिलेचं नाव आहे. त्यांचे पती सुधीर हे नुकतेच मुंबई महानगरपालिकेतून अग्निशमन विभागातून निवृत्त झाले होते. दाभिलकर दाम्पत्याला दोन मुले आहेत. ते डोंबिवली पश्चिमेत राहतात. सुधीर हे नुकतेच मुंबई महापालिकेतून निवृत्त झालेत. नोकरीच्या काळात कुटुंबियांना घेऊन कुठंही पर्यटनासाठी जाता न आल्याने यावेळी दाभिलकर कुटुंबियांनी दुबईला जाण्याचा निर्णय घेतला होता.